अशा प्रकारची जी आकृती आहे तिला आपण घन म्हणतो, ज्याच्या सर्व बाजू कशा असत सारख्या, सर्व पृष्ठे सारखे, तिला आपण घन म्हणतो. ज्याच्या बाजू पृष्ठे सारखे तिला आपण घन म्हणतो. घन ज्याची प्रत्येक बाजू सारखी, एल एल एल, लांबी रुंदी उंची सर्व सारखी, तिला आपण घन म्हणतो. ठीक आहे, आपण टॉपिक घन पाहत आहोत, ज्याला इंग्लिशमध्ये Cube म्हणते, है ना, Cube घन. आता याच्यामध्ये काय असेल तर घनाला किती बाजू असतात? 6. घनाला 6 बाजू असतात. त्याच्या प्रत्येक बाजू कशा आहे? सारख्या. प्रत्येक ही बाजू तशीच मागची, तशीच साईडची, तशीच इकडची, वरची, खालची, सर्व बाजू सारख्या असतात घनाच्या. घनाला 6 बाजू असतात म्हणजे पृष्ठे असतात, है ना, त्याच्या सर्व पृष्ठ कसे असते? सारखे. ओके, ते आता या घनाची जर आपण बाजू एल घेतली तर या घनाचं एकूण पृष्ठफळ, पहिला फॉर्म्युला लिहून घ्या, घनाचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ बरोबर 6 एलचा वर्ग, 6 गुणिला बाजूचा वर्ग, हा होते घनाच्या एकूण पृष्ठफळाचा फॉर्म्युला, 6 एलचा वर्ग. त्याच्यानंतर घनाचे घनफळ, घनफळ तर घनाच्या घनफळाचा फॉर्म्युला आहे एलचा Cube, बाजूचा घन, है ना, एलचा Cube, घनाचे घनफळ. त्याच्यानंतर घनाचा कर्ण, कर्णाचा फॉर्म्युला, कर्ण म्हणजे तुमच्या लक्षात आलं डायगोनल, है ना, कर्ण, तर तो आहे वर्गमुळात 3 गुणेला बाजू, म्हणजे आता इथं काही नाही एल, वर्गमुळात 3 गुणेला बाजू, घनाच्या कर्णाचा फॉर्म्युला. एवढे 3 फॉर्म्युले घनाचे. काय म्हटलं की 7 सेंटीमीटर बाजू असणाऱ्या घनाचे पृष्ठफळ, इथं घनाचं पृष्ठफळ काढा म्हणजे, मग घनाचे पृष्ठफळाचा फॉर्म्युला आहे, है ना, ठीक, तर तो काय दिला 6 एलचा वर्ग, म्हणजे 6 गुणिला एल किती आहे 7, म्हणजे 7चा वर्ग, म्हणजे 6 गुणिला 7 7 49, 9 सक 54, 4 8 5, 6 चौक 24, 24 आणि 5 किती होते 29. पटले इथपर्यंत? मग किती आलं 294. काय तर याचं एकक काय असेल, सेंटीमीटरचा वर्ग, कारण बाजू कशा दिल्या सेंटीमीटर मध्ये, है ना, तर याचे एकक इन सेंटीमीटरचा वर्ग. बरं, आता आपल्याला काय विचारलं? घनफळ किती? घनफळ. मग घनफळाचा फॉर्म्युला काय असेल रे? एलचा Cube, एलचा Cube, घनफळ म्हणजे Cube. मग एल किती आहे? 7, तर 7चा Cube किती? 343 है ना, 7चा घन 343. आणि याचं एकक काय असेल? सेंटीमीटरचा घन. ठीक, चालेल, घ्या मग दोघांचे उत्तर लिहून घ्या. म्हणजे या गणितात कर्णाची लांबी माहित आहे, है ना, घनाची लांबी माहित नाही, आणि तरी काय काढायचं आहे? पृष्ठफळ आणि घनफळ. मग आपल्याला माहित आहे ना की घनाचे पृष्ठफळ काढायचा फॉर्म्युला काय, तर घनाचा पृष्ठफळ काढायचा फॉर्म्युला है ना, पहा पृष्ठफळाचा फॉर्म्युला आहे 6 एलचा स्क्वेअर. मग हे गणित तेव्हाच पुढे जाईल, तेव्हाच पृष्ठफळ काढू शकू जेव्हा आपल्याला एल माहित आहे. आणि एल माहित नसेल तर आता आपण पृष्ठफळही काढू शकत नाही आणि घनफळही काढू शकत नाही. मग एल म्हणजे बाजू शोधासाठी आपल्याला दिल्या कर्णाची लांबी, है ना रे. आता पहा मग घनाच्या कर्णाची लांबी दिली 6 वर्गमुळात 3 आणि तुम्हाला घनाच्या कर्णाच्या लांबीचा फॉर्म्युला माहित आहे. काय फॉर्म्युला आहे? तर वर्गमुळात 3 आणि बाहेर एल. घनाच्या कर्णाची लांबी बरोबर फॉर्म्युला आहे वर्गमुळात 3 बाहेर एल. ओके, ठीक. आणि ह्याची किंमत किती दिली आहे? 6 वर्गमुळात 3. आणि इथं वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3 काय होते? कॅन्सल. आणि सिंपल एल ची किंमत किती निघाली? 6 सेंटीमीटर. समजलं? हे तेव्हाच शक्य झालं जेव्हा घनाच्या कर्णाच्या लांबीचा फॉर्म्युला पाठ आहे. घनाची कर्णाची लांबी बरोबर वर्गमुळात 3 आणि बाहेर एल, आणि याची किंमत दिली होती 6 वर्गमुळात 3. हे वर्गमुळात 3, हे वर्गमुळात 3 कॅन्सल, एल ची किंमत किती? 6 सेंटीमीटर. आता आपण घनाचा पृष्ठफळ बरोबर फॉर्म्युला है ना काय आहे? 6 एल चा वर्ग, 6 गुणिला 6चा वर्ग, कारण एल ची किंमत आहे 6. मग 6 गुणिला 6चा वर्ग 36 आणि 6चा घन किती रे? 6चा घन 216, म्हणजे 36 गुणिला 6 किती? 216. पृष्ठफळ म्हणून याचं एकक येईल सेंटीमीटरचा वर्ग. आणि तुम्हाला पुन्हा काय काढायला लावलं? घनफळ. घनफळाचा फॉर्म्युला आहे एलचा Cube म्हणजे 6चा Cube, ते सुद्धा काही 216, पण इथं एकक इन सेंटीमीटरचा Cube. ठीक आहे ना, या दोघात फरक आहे, हा सेंटीमीटरचा वर्ग आहे, हा सेंटीमीटरचा Cube आहे. घ्या मग.
घनाचं गणित असन, घन घन, तर आता थोडस आपणही विचार करायचा ना, या घनावर गणित काय काय विचारू शकन पेपरमध्ये, द्या लक्ष. असा घन आहे ना, मग या घनामध्ये गणित काय असू शकते, तर लांबी दिली असेल, म्हणजे एका घनाची बाजू दिली असेल तर त्याचं घनफळ काढा, त्याचं पृष्ठफळ काढा, त्याचा कर्ण काढा, हे तीन प्लेन गणित. ओके, आता अजून काय असू शकते, जसं मागच्या गणितात घनाची लांबी नाही दिली पण कर्णाची लांबी दिली, मग कर्णाची लांबी देऊन तुम्हाला लांबी शोधा लागेल आणि मग घनफळ पृष्ठफळ काढा लागेल. ओके, ठीक. आता या गणितात आपल्याला काय दिलं, पृष्ठफळ, पृष्ठफळ तर काय काढा म्हणून, घनफळ काढा म्हणून. आता पुढं काय असू शकते, घनफळ देईन तर पृष्ठफळ काढा म्हणून. समजलं? झालं. संख्या अनंत आहे, संख्या बदलत राहील, पॅटर्न एवढे आहे. त्याच्यानंतर अजून काय असू शकते, पहा, घनाची प्रत्येक बाजू वाढवू शकते. म्हणजे घन हा जो दिला समजा, हा जर 10 सेंटीमीटर बाजू असेल तर एक गणित असं असेल, घनाची प्रत्येक बाजू दुप्पट केली, 10ची 20 होईल, तर त्याच्या पृष्ठफळात किती फरक पडेल, घनफळात काय फरक पडेल. आता घनात अजून काय देऊ शकते, त्याची प्रत्येक बाजू 2% वाढवू शकते, है ना, तर त्याच्या घनफळात किती टक्के वाढ होईल, पृष्ठफळात किती टक्के वाढ होईल, अशा प्रकारचे झालं. आता अजून काय असू शकते या घनामध्ये, पहा ना, या घनाला बाहेरून पॅक करू शकतो आपण पॅकिंग पेपरनं, है ना, तर 10 रुपये प्रति चौरस सेंटीमीटर दराने किती खर्च येईल, है ना, असा प्रश्न असू शकतो. झालं. त्याच्या पलीकडे आता ह्या घन आहे, या घनाकृतीमध्ये पाण्याच्या टाकीचं गणित असू शकते, पाणी है ना, एवढे एवढे लिटर पाणी मावेल, किती लिटर पाणी मावेल घनाकृती टाकी असेल तर ते तुम्ही आपण ऑलरेडी इस्तिका चितीत अभ्यासलं, घनफळ काढून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. सेंटीमीटर घन है ना, मीटर घन रूपांतर कसं, हे आपण ऑलरेडी इस्तिका चितीत पाहिलं. लक्षात येत आहे? तर असे बस याच्या पलीकडे काय गणित असं. ओके, चला पहा मग आता आपल्या गणितावर लक्ष देऊ. पहा आता या गणितात काय म्हटलं आपल्याला, एका घनाचं पृष्ठफळ दिलं आहे. मग घनाचं पृष्ठफळ किती दिलं, पृष्ठफळ पृष्ठफळ 150 चौरस सेंटीमीटर घनाचं पृष्ठफळ दिलं. ओके, ठीक, चालेल. ओके, मग आता असून त्याचे घनफळ किती म्हणते, घनफळ है ना, ठीक. मग आता मला काढायचं घनफळ, मग घनफळ जर काढायचं असेल तर घनफळाचा काय फॉर्म्युला आहे, लांबी किंवा बाजूचा घन, बाजूचा घन, घनफळ काढायचा फॉर्म्युला बाजूचा घन. मग एल किती आहे इथं, एल किती दिले गणितात, एल यल किती दिली, दिली आहे का? नाही. मग पहिले काय शोधा लागल? जोपर्यंत यल माहित नाही तोपर्यंत घनफळच काढू शकत नाही ना आपण, जरी फॉर्म्युला पाठ असेल तरी, है ना. मग हे यल शोधासाठीच आपल्याला काय दिलं असेल? पृष्ठफळ. कारण पृष्ठफळाचा फॉर्म्युला आहे 6 चा वर्ग बरोबर किती दिलं? 150. हा 6 गुणाकारातलं इकडे जाऊन काय जाईल? भागाकारात. यल वर्ग बरोबर 150 भागीला किती रे? 6. मग 6 आणि 2 12, 6 पंच 30. यल वर्ग म्हणजे किती? 25. दोन्ही बाजूचं काय घेतो? वर्गमूळ. यल बरोबर किती सापडली? 5. हे कशात दिला याचं एकक? सेंटीमीटरचा वर्ग, चौरस सेंटीमीटर, है ना. मग ही यल कशात निघन? सेंटीमीटर. मग बाजू किती भेटली? 5 सेंटीमीटर. झालं. मग आता संपूर्ण गणितात बाजू किती असेल? 5. तर ते 5 आता इथं वापरा लागन. 5चा काय Cube किती येते? 125. एकक काय असेल? Centimetre cube. समजलं? मग आपल्या गणिताचं उत्तर 125 सेंटीमीटरचा घन. घ्या मग लिहून. आता या गणितात घनाचं काय काढायला लावलं? पृष्ठफळ. मग घनाचे पृष्ठफळ जर आपल्याला काढायचं असेल, पृष्ठफळ है ना, घनाचे पृष्ठफळ काढा. मग पृष्ठफळाचा फॉर्म्युला सेम काय असेल? 6 एलचा वर्ग. पण इथं एलच माहित नाही ना घनाची, है ना, म्हणून आता इथं पृष्ठफळ काढू शकत नाही. कधी असं गणित असेल, कधी मागचं गणित असेल, है ना. ठीक. मग ही यल शोधासाठीच आपल्याला काय दिलाय? त्या घनाचं घनफळ, आणि ते दिलं आपल्याला 512 सेंटीमीटर घन. म्हणजेच यल Cube दिलाय 512. दोन्ही बाजूचं घनमूळ यल बरोबर किती मग? 8 सेंटीमीटर. ओके, ठीक. आणि ती यल ची किंमत इथं वापरू. 6 गुणिला 8चा वर्ग, 6 गुणिला 8 आठी 64, 6 चौक 24, 6 6 36 आणि 2 38, 384 काय सेंटीमीटरचा स्क्वेअर. ठीक आहे, चालेल घ्या.
ते लटकून राहिले.
पहा आता काय म्हणते, एका घनाच्या प्रत्येक बाजूत 50% वाढ केली. एका घनाच्या प्रत्येक बाजूत 50% वाढ केली. थोडं गणितावर कॉन्सन्ट्रेशन करू. एका घनाच्या प्रत्येक बाजूत 50% वाढ केली तर त्याच्या घनफळात किती टक्के वाढ? पहा मग आता समजा उदाहरणार्थ असं म्हटलं की हा एक घन आहे, है ना. पहा द्या लक्ष.
हा समजा आपला एक घन आहे.
ठेवू शकतो
या घनाची बाजू काहीतरी आहे, समजा असं म्हटलं 10 बाजू आहे, 10 मीटर, 10 सेंटीमीटर, है ना.
मला
गणितात काय दिलंय? काहीच नाही. ओके, ठीक. म्हणजे 10 मीटर म्हणा.
हे कुठं आहे, ते कुठं आहे,
या घनाची प्रत्येक बाजू किती आहे मग?
ते किती चकरा मारू शकतो.
10 10 10 10 मीटर. घनाची सर्व बाजू कशी असते?
हा, तिथे किती दूर आहे
सारखी, है ना. ठीक. मग आता घनाची प्रत्येक बाजू 50% न वाढवली. आता नवीन घन तयार होईल. नवीन घन नक्की हा मोठा असेल ना. मग या घनाची प्रत्येक बाजू किती टक्के न वाढवली?
पाहिजे ना मग ते ऑफिसचे ॲड्रेस
50% वाढवली. होती ती 10 मध्ये ऍड होईल.
कुठं आहे मग?
10चे 50% वाढेल ना तेवढ्यानं. मग 50 एक 50, 50 दोन 100, 2 5, 10 अधिक 5. मग या घनाची प्रत्येक बाजू किती झाली?
फोनच करते.
15 मीटर असेल तर मीटर घेऊ, सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर घेऊ.
बरं थांब, कुठं आहे
आता या घनाची बाजू 10 मीटर आहे तर या घनाची बाजू 15 मीटर आहे. सर 10 कुठून आले?
प्रमाणामध्ये येत आहे.
बरोबर ना? 10 कुठून आले? हे 10 आपण समजा म्हटलं, समजा बाजू 10 घेतली तर ही किती होईल? 15.
ॲड्रेस
तुम्ही गणित है ना, तुम्ही गणित 20 घ्या तर ही किती होईल?
काय
30 होईल. 50% न वाढवा.
सामान्य प्रशासन संपला.
म्हणजे सांगायचं तात्पर्य, इथं जेवढी घ्याल त्याच्या 50% न इथं वाढवा. समजा ही जर 5 घेतली तर 5चे 50% अडीच, तर ही अडीच न वाढवा, हे 7.5 घ्या, तरी उत्तर सारखे. समजलं? मी एक व्हॅल्यू घेऊन सॉल्व्ह करून देत आहो, है ना. टेकचा. मग ही 10 मीटर आहे तर ही किती झाली? 15 मीटर. आता घनफळात किती टक्के वाढ होईल म्हणते घनफळात. मग मला या घनाचं काय कळा लागल? घनफळ. तर घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन एल Cube. मग या घनाचं घनफळ होईल 10चा घन. आता या घनाचं घनफळ काय होईल? 15चा घन, कारण याची बाजू किती आहे? 15, 15चा घन. समजत आहे? 10चा घन किती रे? 1000. 15चा घन किती? 3375. 15 गुणिला 15 गुणिला 15, 3375. मग आता मला सांगा, या घनफळा, याचा घनफळा 1000, याचा घनफळा 3375.
सगळ्यात जास्त
मग घनफळात वाढ झाली का? घनफळात वाढ झाली का?
सगळ्यात अर्धा.
हो. जर आपण बाजू वाढवली साहजिकच घनफळ पण मोठं होईल. मग घनफळ किती न वाढलं? म्हणून घनफळात वाढ बरोबर 3375 मधून 1000 मायनस केले, किती? 2375 न घनफळ वाढलं, बरोबर? ते आपल्याला प्रश्न घनफळ कितीनं वाढलं असा नाही आहे, घनफळ किती टक्क्याने वाढेल, टक्के टक्के काढायचा आहे, किती टक्क्याने वाढा, म्हणून टक्के घनफळात वाढ बरोबर. आता माझ्या शब्दाकडे लक्ष द्या, है ना, हे शेकडेवारीत आपण शिकतो. टक्के घनफळात वाढ बरोबर जेवढं टक्के काढायचं आहे ते वर लिहितो आपण. घनफळात वाढ, ओरिजिनल वाढ घनफळात किती झाली, कशावर वाढलं तर मूळ घनफळ, मूळ घनफळ है ना, आणि अपूर्णांकाला गुणिला 100 केलं, टक्क्यात रूपांतर. समजलं? ओके. मग घनफळात वाढ किती झाली? 2375, 2375 भागेला मूळ घनफळ किती होतं? 1000, 1000 होतं ते 3375 झालं,
पूर्ण.
2375 न वाढलं, 1000 वर वाढ झाली. अपूर्णांकाला गुणिला 100, टक्क्यात रूपांतर. 1 2 1 2, 2375 भागेला 10, एक घर मागं जाईल, 237.5% न घनफळात काय होईल? वाढ. समजलं गणिताचं उत्तर? जर समजा घनाची प्रत्येक बाजू हे दुप्पट केली किंवा घनाची प्रत्येक बाजू 50% न वाढवली तर त्याच्या घनफळात 237.5% न काय होईल? वाढ. समजलं? चालेल, घ्या.